नमस्कार. मध्यरात्री तीन वाजता नगर जिल्ह्यातील तिसगाव असेल, पाथर्डी असेल, मढी असेल किंवा पिंपळगाव टप्प्याचा जो प्रदेश आहे, या प्रदेशामध्ये प्रचंड असा मुसळधार पाऊस झाला आणि या मुसळधार पावसानं इथलं जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं. असं सांगितलं जातं की हा पाऊस पाहिल्यानंतर गेल्या चाळीस वर्षामध्ये एवढा पाऊस झालेला नाही आहे. एवढा पाऊस एका रात्रीत पाच तासामध्ये पडलेला आहे. मध्यरात्री सुरू झालेला प्रचंड वेगवान पाऊस सकाळी दहा वाजेपर्यंत होता. या पावसाचं स्पीड पाहिल्यानंतर दुष्काळी असणाऱ्या अनेक भागातील हे नगर जिल्ह्यातला जो भाग आहे जिथं प्रचंड प्रमाणात पाऊस झाला, खरं तर हा थोडासा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो, मात्र इथं झालेला हा पाऊस इतका वेगवान होता की गेल्या चाळीस वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही, एवढा पाऊस इथं पडला. या पावसामध्ये अनेक लोकांची मुकी जनावरं असतील ही वाहून गेली. शेतातली पिकं अक्षरशः मातीनं सपाट होऊन गेली. पाण्याचा प्रवाह एवढा होता की पिकं अक्षरशः भुईसपाट झाली. मंदिर असतील, मस्जिद असेल किंवा सर्वसामान्य लोकांची घरं असतील, या घरामध्ये पुराचं पाणी इतक्या वेगानं, प्रचंड वेगानं शिरलं की अक्षरशः त्या तिथं ठेवलेल्या ज्या गोष्टी असतील त्या लोकांना वाचवणं शक्य झालं नाही. त्यामुळे पुरामध्ये अनेक लोकांच्या गाड्या असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, काही कागदपत्र असतील, ही पुण्याच्या पुराच्या पाण्यापर्यंत प्रचंड प्रमाणात होऊन गेलेत. आणि पुढचे तीन ते चार दिवस हवामान अभ्यासक पंजाबरावडक असेल किंवा पुणे वेधशाळा असेल यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या चार दिवसात प्रचंड पाऊस पडणार आहे.
हा, आता चालू झाला.
नगर असेल, बीड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इकडे पुणे आणि मुंबईचा घाटमाथ्याचा प्रदेश असेल, इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. आणि या पावसामध्ये मुख्यतः शेतकऱ्यांना काळजी घ्यावी, कारण या पावसामध्ये विजांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात असेल असं पुणे वेधशाळेनं सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस शेतकऱ्यांसाठी आणि जी काही लोक जॉबला जात असतील यांच्यासाठी प्रचंड महत्त्वाचे आहेत. खरं तर आता प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानामध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, कारण शेतकरी हा अन्नदाता आहे आणि हा अन्नदाताच जर भुईसपाट झालेला असेल तर मग मात्र त्याचं काही खरं नाही आहे. म्हणून शेतकऱ्याला योग्य पद्धतीनं मदत मिळावी, त्याबद्दल त्या स्थानिक शासनानं, प्रशासनानं मदत करावी. तिथले आमदार असतील, राजळीताई यांनीही मदत करावी, कारण शेवटी एखादा व्यक्ती जर एखाद्या नैसर्गिक हानीनं जर हे होत असेल तर त्याला प्रशासनानं मदत करणं गरजेचं आहे.